मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजनेचं निवेदन मी सभागृहात करणार आहे, उद्या करणार आहे. पण त्या ठिकाणी हे महत्वाचं आहे की मुख्यमंत्री बळीराजा पांदन योजनेमध्ये वेगळं बजेट हेड, ज्याप्रमाणे बाकी योजनाचं आहे, वेगळं बजेट हेड आम्ही महाराष्ट्र सरकारचं काढणार आहोत. महाराष्ट्र सरकारकडनं बजेट घेणार आहोत. साधारण पंधरा लाख रुपये प्रति किलोमीटर रस्त्याला खर्च येणार आहे. जे काही स्वामित्व शुल्क आहे ते आम्ही माफ करणार आहोत. जे काही पांदन रस्ते अतिक्रमण त्या ठिकाणी आहेत ते काढायसाठी पोलीस बंदोबस्त मोफत राहणार आहे, मोजणी मोफत होणार आहे. आमदाराच्या अध्यक्षतेखाली समिती तयार होऊन त्या ठिकाणी या पांदन रस्त्याचं संपूर्ण नियोजन आम्ही करणार आहोत आणि पुढच्या चार वर्षामध्ये शेतकऱ्याच्या पांदन रस्त्याचं संपूर्ण प्लॅनिंग करून शेतकऱ्याच्या पांदन रस्त्याला क्रमांक टाकून, जसं व्ही आर ओडीआरला नंबर असतात, नॅशनल हायवेला क्रमांक असतात, तसे पांदन रस्त्याला आम्ही आता क्रमांक टाकणार आहोत आणि त्या क्रमांकाला लागणारा पैसा महाराष्ट्र सरकार देईल. वेगवेगळ्या तेरा स्त्रोत पैशाचे आहेत, म्हणजे या पांदन रस्ते बांधकामाकरता तेरा स्त्रोताचा निधी येणार आहे. आम्ही सर्व स्त्रोत या ठिकाणी दिलेले आहे. डीपीसी दिला आहे, मायनिंग दिला आहे, राज्याचा बजेट हेड दिला आहे, एवढ आमदार फंडातही पांदन रस्ते बांधता येईल असा आम्ही निर्णय करतो आहे. त्यामुळे तेरा चौदा बजेट हेड याकरता ओपन केलेला आहे. एकंदरीत आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला शब्द दिला होता की महाराष्ट्राचं सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार, शेतकऱ्यांना पांदन रस्त्याची योजना आम्ही आणू. एकीकडे एमआरजीएसची योजना आहेत, रोजगार हमीमध्ये आहेत, पण सोबतच आता मुख्यमंत्री बळीराजा पांदन रस्ते योजना या राज्यामध्ये लागू होणार आहे.